कर्जत तालुका कृषी विभागाच्या वतीने राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान राबवण्यात आले. तालुक्यातील खांडपे आणि कुंडलज या गावातील शेतकऱ्यांच्या शेतावर हे अभियान राबवण्यात आले. या अभियानात स्थानिक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. कृषी विभागाच्या वतीने राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानमधून कुंडलज येथील शेतकरी रोहिदास यशवंत चंचे यांच्या 40 गुंठे जमिनीवर भाताची लागवड करण्यासाठी कृषी अधिकारी जमले होते. त्या शेतामध्ये कर्जत 9 या वाणाची राब तयार करण्यात आले होते. शेतात रोप तयार झाल्यावर चारसूत्री पद्धतीने भाताची लागवड करण्यासाठी कृषी खात्यातील अधिकारी कर्मचारी हे शेतात उतरले होते. त्यात कर्जत कृषी विभागाचे अधिकारी अशोक गायकवाड तर मंडळ कृषी अधिकारी दिनेश कोळी यांच्यासह कृषी पर्यवेक्षक शशिकांत गोसावी, मंगेश कलांडे तसेच कृषी सहाय्यक स्मिता गावडे, सरिता काळे, कल्याणी कोरफड, द्रौपद घुगे, नितीन भानवसे, दत्तू देवकाते, पंकज सोनकांबळे, राजश्री तावडे, रुपाली सोनेने, श्रद्धा देवकर हे अन्य शेतकऱ्यांसह कर्जत 9 या भाताच्या पिकांची लागवड केली. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.